नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा विकास कदम आपल्यासमोर स्वागत करते आपल्या kadamancha vikas चॅनलवर पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत करत आहे. खूप दिवसानंतर आज भटकंतीला चाललो आहे. Family picnic मला वाटतं I think मागे उत्कर्षाला गेलो, त्यानंतर आज चाललो आहे रिसॉर्टला. पुन्हा एकदा कर्जतपर्यंतचा प्रवास आहे. मिनी बस केला आहे आणि यावेळेस विशेष म्हणजे यावेळेस आमच्या गाड्या नाही आहेत, कारण थोडासा प्रॉब्लेम होता, त्यामुळे आम्ही एक मिनी बस केलेली आहे आपली आणि त्यात एन्जॉय करत जाणार आहे family. रिसॉर्टचं नाव काय?
Thera resort. Thera Agro resort Karjat.
Thera resort.
आणि खूप मजा करणार आहोत आम्ही. चला मग आमच्यासोबत भेटूया.
चला मग भेटू. फुल धमाल ना, <laughs> एन्जॉय करायचे आहे जरा 2 दिवस फुल एन्जॉय करायचे, आजचा आणि उद्याचा दिवस. हा थेरा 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 तेरा नाही मेरा. कृष्णा ट्रॅव्हल्स केले आम्ही. आम्ही जवळजवळ 20-21 लोक आहोत आणि कृष्णा ट्रॅव्हल्स इथे पाहू शकता. कॉन्टॅक्ट करायचा नंबर देखील मी तुम्हाला देतोय. हीच आहे ना? नाही आहे. हॅलो मिताली, एन्जॉय करायचे ना? फुल धमाला बाय बाय. हा बघ निक्का <laughs> निक्का भारी है रे. हाँ, लाइन तो लगी है अभी, अभी देखने का एक रील निकालने का, लेकिन जगह नहीं खड़ा रहने को इधर. भाई सब चढ़ गए, अभी मैं लास्ट में हूँ. जा रहे हैं हम लोग, निकल रहे हैं. कर्जतपर्यंतचा प्रवास आहे, फुल एन्जॉय करायचा आहे. कर्जतपर्यंतचा जो हा भटकंती आहे, 2 ब्लॉग येतील, एक पहिला दिवस दुसरा दिवस, अवश्य पहा. मंगल मूर्ती और picnic जा रहे हैं thera resort. Local local नहीं रे बाबा, <laughs> ये लक्झरी आहे. <laughs> तर आज बरेच वर्षानंतर आपण एकत्र एका गाडीत, आणि ते 2-3 गाड्या असतात.
आपण कुठे चाललो ते आपण नंतर सांगू.
हा, सांगितलं आम्ही.
सांगितलं. काल त्या ठिकाणी पाऊस पडलेला जोरात.
त्या थेराला पाऊस पडला म्हणजे वातावरण खूप सुंदर असेल. एवढं हे हां फुल फुल पाऊस पडला पाहिजे, मोठा बर्फ पडला पाहिजे.
टीव्ही नाही आणलं तू लावायला बसमध्ये?
चांबडी चांबडी टीव्ही लाव. हा हा, मला वाटतं 1.5 तास कर्जतपर्यंत रडणं चालू आहे.
साकीनाका सोडायचं मम्माकडे.
हवा हवा एका ठिकाणी बसत नाही. हा बघ.
हे तू तिथे जा ना मामाच्या.
आणि आज भाई कपल है, हनीमून को जा रहा है क्या? अरे पडदे बिडदे लावून घेतलेत, हे पडदे बिडदे लावून घेतलेत. हे आयोजक बा, आयोजकला बसायला जागा नाही, अरेंज करणाऱ्याला जागा नाही बसायला.
अरे रे, त्याला थेराकडून कमिशन भेटलंय, त्याला जागा नाहीये.
हा हे रिसॉर्ट पण त्याचंच आहे ना. अरे एक मुलगा रडतोय, त्यामुळे मला वाटतं त्याला ते तांबडी तांबडी गाणं ऐकल्यावर गप्प बसतो. त्यामुळे कर्जतपर्यंत आम्ही फक्त एकच गाणं ऐकणार आहे, तांबडी तांबडी.
बारकीला पाहिजे त्यांना बसायला होत नाही, मी बसतो तिकडे.
ते चौघा असे बसतात.
ते बसायला होत ना, नाही झालं तर काय करू शकत.
निखिलच्या पोराला रडवण्याचा फुल प्रयत्न चाललाय. निखिलच्या मुलाला रडवण्याचा प्रयत्न चाललाय. तो बघतोय बघतोय, बघून घेणार नाही, एकदाच रडणार बोलतो मी. बघून घेणार आणि एकदाच रडणार मी. थांब तू, मग दाखवतो.
निखिल पूर्ण तयारीमध्ये आल्या, चुकण्या
बोल आव युरोपियन हा भाई, कॅरेबियन.
निखिलने 20 चुकण्या आणल्यात. निखिलने 20 चुकण्या आणल्यात सगळ्यांना.
20 चुपणे आणल्या आईला, मुलाला गप करण्यासाठी 20 चुपणे आणल्यात. बघा, गप्पा कमी पडतात. picnic ला आलोय, काय गॉसिप चाललंय, घरच्या गप्पा गोष्टी चालल्या त्यांच्या. अरे picnic आहे, काहीतरी घरच्या गोष्टी नाही रे, एन्जॉय करायचे, एन्जॉय करायचे. आणि हर्षदाने सुरुवात केली आहे. बाया आल्या, बाया आल्या, अंगात आल्या. त्या मागचीच्या पण आल्या बघ. हा बघ, इकडे पण आल्या. अरे ह्याला कुठे बाया आल्या? अरे ह्याच्या बाया आल्या बघ अंगात. अरे परवीन, अपने को बहुत टाइम है, अभी रात को बाया आएगा.
Warm up.
Warm up चालू आहे अभी. हे एक आताचे 5 मिनिटं नाही झाले, खायला काढायला मागतायत. मला वाटतं भुकेले आहेत, उपाशी आहेत, जेवले नाही आहेत नक्की. काय आणले खायला? अरे त्या इडल्या राहतील का एवढ्या धक्काधकमध्ये? हा म्हणे 20 चुपणे आणले आहेत पोरासाठी. हा? अरे 20 माणसांसाठी नाही, 20 मुलासाठी 20 आहेत बोलतात. अरे अंकिता, त्याला आवाज नाही यार. हा, आई झालीस तर काय एवढी गप्प झालीस? चार बॅट नाश्ता. हा तेच बोललो, ड्रायव्हरनं आराम दिला आपल्या. 3 रायडर आपले गप्प बसलेत. हा बस. जाई जाई, जागेवर बसा, जागेवर बसा, सगळ्यांना मिळणार. इडली आणले आणि चटणी आणले. आणि भाई नाश्ता आत्ताच सुरू झालाय. इडली चटणी खाणार तू? नाही खाणार? ती घाबरते ना खायला. इडली चटणी खाणार काय? हाय हाय, अभी शुरुआत हो रहा है. बहुत है, बहुत है. और साइज भी बहुत भारी है.
ए संपली इडली, सॉरी.
ही साईज भारी आहे इडलीची. जेवून आलेत का सगळे? ताई इडली खाणार आहे? नाही खाणार बोलते. आयला चक्क
हा कुठे आहे?
टेस्टी आहे.
ए, कुठे? मस्त मजा येते.
ही चटणी सर्व्हिस चालू आहे. चटणी, इडली चटणी. भाई अजून आत्ताच आपल्याला घाटकोपर आलाय आणि यांचा नाश्ता सुरू झालाय.
बघ ना, काय रे बाबा.
शी बाबा, किती हावरे. खावा का मस्त बोलते. कसं आहे इडली? हे भाई इडली जेवला ना? जेवला नाही? नाही बोलतो. ही इडली, इडली चटणी चटणी. भाई हे तुमची तर फुल धमाल चालली आहे. इडली घशाखाली नाही उतरली, लगेच काहीतरी खाल्लं आणि आता चिप्स, पॉपकॉर्न, वेफर, फुल धमाल. या बायका म्हणजे ना खादाडच आहे. हे घे अंकिता, हे अंकिता हे घे.
तो एक खतरनाक आहे, तो माझ्याकडे बघून बघून रडतोय सारखा यार. आणि आपला रायडर शांत आहे आज यार. याला बस द्या रे अरुणाला. काय?
होळी कोणाला पाहिजे?
हे पाहिजे काय? अरे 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 बस करा, गोळ्या बाहेर पडतील गपा गप. आता अरे परत आला चिवडो, आलो चिवडो, हो चिवडो आलो.
ऑप्शन आहे वाटायचं की ठेवायचं.
अरे जेवतो की काय? हे रायरीच्या घरी जाऊया परत, चला भरपूर आलं. आई तो एक एक मिनिटाला खातात, अंकिताई जास्त सवय लावते. त्यांची भूक काय संपत नाहीये. बाय, picnic कैसा है, माहौल कैसा है?
अभी तो थोड़ा सुस्ता गए हैं हम, देखते हैं अभी उतर के फिर से मजा आएगा.
अरे वो तो बाकी का मजा तो बहुत आएगा, नंतर तर येणारच आहे मजा. आता कसं वाटतंय picnic ला एकत्र family एन्जॉय करत चाललं?
एक नंबर.
Yo yo, half an hour to go,
कसं वाटतंय? सही. ए भाई, A Nigerian, कैसा चल रहा है picnic भाव?
to go.
अरे बहुत अच्छा है रे.
कहा यूके से आया हुआ है? <laughs> बहुत भारी. का हुआ?
अरे काही नहीं.
काही नहीं हुआ है. ए राजेश, कैसा चल रहा है?
क्रिकेट मध्ये जिंकला राजको.
<laughs>
काय बघताय?
क्या हुआ?
बहुत बड़ा सट्टेबाज है ये.
हाँ ये जुगारी है. हाँ ए वो देख रहे हैं, मार्ग देख रहे हैं, रास्ता देख रहे हैं. वो तीन किधर है माइन के है क्या? <laughs>
आहेत आहेत आहेत.
हाय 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 भाई, और कैसा चल रहा है picnic?
मस्त, अजून पोहोचलो नाहीये पण मजा येते.
मजा येते ना? थोडा वेगळा अनुभव आपल्याला ना. बस बसची धमाल.
मस्ती धमाल.
और तेरा धमाल क्या चल रहा है? मजा बोल. आरती काय गप्प गप्प गाणी बिनी बोल, गाणे बोल. ती झोपली बघ. अरे एक माणूस गप आहे. ओय picnic ला आहे ना?
हाय हाय, तिकडे वो उधर मचाएगा.
हा हिला तर रस्त्याचे पडले, रस्ता परत बनवला आहे ना?
शेंडीवाल्याला काढा.
अरे अशा रीती आम्ही पोचतोय thera agro resort ला आणि परफेक्ट 5ला आम्ही जेवून पोचतोय स्पॉटला.
बंद होता रे. अरे बंद होत.
थांब.
इथं फिरल ना.
thera agro रिसॉर्टला येऊन पोचलं. छानसं असं वातावरण, मस्त सिनेरी आहे मागे फुल एकदम. मागे बॅकग्राऊंडला माउंटेन आहे फुल आणि सुपर रिसॉर्ट आहे एकदम. ग्रीनरी फुल आजूबाजूला आणि माउंटेन आहे फुल. आणि हे काय जेवणाचे आहेत का?
नाही, हे असं सिटिंगसाठी तुम्ही सेटिंग करून तुम्हाला हवं ते एन्जॉय करू शकता.
अच्छा हो, फक्त सिटिंग अरेंजमेंट आहे, गप्पा गोष्टी करण्यासाठी एन्जॉय करू शकता. सुंदर व्ह्यू आहे एकदम. सिटिंग अरेंजमेंट पण आहे. thera agro resort थोडंसं काहीतरी वेगळं बघू आपण. ते मला वाटतं मी एक्सप्लोअर करेनच. 11 काहीतरी रूम आहेत विथ हॉल आणि स्पेस खूप आहे इथे. आणि हा आम्हाला राहण्यासाठी दिलेला रूम आहे. 4 रूम घेतलेले आहेत, इथे 2 आणि पुढे 2 आहेत. वा, आणि तो तिथे स्विमिंग पूल आहे. आणि हा रूम फक्त आपल्यासाठी आणि एक वेगळा मस्त इथे स्पेस आपल्या खास वेगळासा असा आहे, त्यामुळे फुल एन्जॉय येणार आहे इथे. इथे हाय डॉगी आला, चल चल चल. हा एक रूम दिला आहे, एक रूम दिला आता. आणि हे आल्या आल्या त्या 2 रूममधनं हे निघालेत आणि डायरेक्ट रेट नाश्त्याला चाललेत. बाई नाश्ता, आता पूल आहे, पूलच्या पुढे गेल्यानंतर नाश्ता मिळतो. हे इथे काय काय वेगळे गेम्स पण आहेत. संध्याकाळी आल्यानंतर नाश्ता, जसं बोलत चहा आणि बिस्किटसाठी नाश्ता मिळतो, त्याप्रमाणे इथे वडापावची व्यवस्था आहे. खाओ खाओ का हो, खटिया पे सोए हो, बैठे हो.
अरे खटिया पे बहुत मजा आवत है बाबू.
<laughs> नाश्ता सगळ्यांना फुल धमाल ना. पेट पूजा सकाळ मगातून खाऊन आले तरी खातायत का, पैसा फुल फुल पैसा वसूल करतात. <laughs> वडापाव छान आहे काय? अजून कुठली रे? काय पाहिजे? नाश्ता मिळालाय वडापाव आणि कॉफी, चहा. चहाचा आस्वाद घेतोय. निसर्गाच्या सानिध्यात सुंदर अशा रिसॉर्टमध्ये कर्जतला आलोय आणि मस्तपैकी इथे खाटेवर पहुडलोय असा. माझ्या मागे निसर्ग पाहू शकता आपण. thera agro रिसॉर्टचा नाश्ता झालाय आणि मस्त निवांत असं.
अरे काय रेकॉर्डिंग नका करू.
रेकॉर्डिंग म्हणजे तुझा बघायचा आहे किती येतो आणि प्रोफेशनल नाही गेलास तर बाद आहे, सगळे बघणार आहे तुला. यो व्हेरी गुड, छान सुंदर असा स्विमिंग पूल आपण. हो बघ, अरे फर्स्ट, अरे फुल एन्जॉय करतोय रे. अरे यार सॉलिड यार, फुल एन्जॉय करतो तो. इवर इकडे नाचते वर इथं. काय रडणार आता. अरे यार सुपर यार.
I can feel the blood creeping up from the heathens. Got will, got fight, got pride, got reason. If they wanna go eat, then you know I'm gon' feed 'em. If you're coming for me, hope you're ready for a demon. I got eyes in the back of my head, I'm seeing. Take me for granted and you know I'm leaving. I'ma take what's mine with the webs I'm weaving. I could take this crowd from seeing to believing. Got a taste for blood and my tongue keeps bleeding from the words I spit. So sharp, so freezing, so cold, behold, frostbite they feeling. I could tear you apart or I could go heal 'em. Don't believe in fate, don't believe in ceilings. I just need a taste and my mind starts peeling. I don't pace myself, I grind on kneeling. Got lust for change, I just love the feeling. I ain't gonna give up.
आणि आता लाईट सुरू होतील आणि लाईटीच्या प्रकाशात अजून रिसॉर्ट उठून दिसतो. निसर्ग हा पूलमध्ये लाईट्स आहेत, एक नंबर भावा. रेन डान्सला पण लाईट्स आहेत आणि लाईटीच्या झोतामध्ये एकदम सूर्यप्रकाश मावळा सूर्य आणि सूर्यप्रकाश दिसण्यात आलाय. रात्र जशी होते तसं स्विमिंग पूलमध्ये की लाईट्स आहेत सुंदर असं इथे ब्ल्यू लाईट्समध्ये इथे स्विमिंग पूलमध्ये आंघोळ करायला एक वेगळीच मजा आहे. फुल सुंदर रूप आले रिसॉर्टला. लाईट चालवल्यावर अजून सुंदर वाटतं. आणि हा स्विमिंग पूलचा आनंद लुटून आम्ही आता पुन्हा आमच्या रूमवर जाणार आणि नंतर त्यानंतरची एन्जॉय आहे रात्रीची फुल धमाल. पहिला दिवस असाच मजेत चालला आहे. 1-2 तासच झालेत येऊन, 7 वाजले आत्ताशे, पण तो असं वाटतं खूप वेळ झाला आहे. पूर्ण दिवस आम्ही एन्जॉय करतो असं वाटते. इथे रिसॉर्टच्या लाईट्स लागलेल्या आहेत, त्या तिथे खुर्च्या टाकल्या, तिथे लाईव्ह ऑर्केस्ट्रा असतो फुल.
रात्र जशी होते, सूर्य अस्ताला जातो, त्यानंतर रिसॉर्टमध्ये ज्या लाईट लागतात त्या लाईटीच्या प्रकाशामध्ये पाहू शकता आपण. मी मगाशी सांगितले ते विश्रांती घ्यायला जागा आहे, बसायला वगैरे छान लाईट लागलेत. आणि इथे पाहू शकता ह्या लॉनमध्ये आपल्या इथे या लॉनमध्ये तुम्हाला इथे सर्व इथे खुर्च्या टाकल्या आहेत. लाईव्ह ऑर्केस्ट्रा असतो इथे फुल सुंदर असा. हां, इथे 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 बस. आणि बाई इथे पण मस्त चांगली सोय केलेली आहे आपल्याला, छानशी अशी एक नंबर. प्रवीण बाईला गे काकडी. आणि इथे पाहू शकता, चला थोड्या वेळात लाईव्ह ऑर्केस्ट्रा सुरू होणार आहे इथे.
ये रोशनी के साथ क्यों धुआं उठा चराग से, कभी मेरे दिल में ख्याल आता है कि जैसे तू मुझे चाहे।
काय गाव काय मुझको तूने कहा था तुमसे नहीं रूठेंगे कभी.
मैं अखियों में नन्हा मुन्ना एक सपना दे जा रे, निंदिया की उड़ती पाखी रे, अखियों में आजा साथी रे, रारी रारम ओ रारी रम, रारी रारम ओ रारी रम.
असे मैदान ग चैताचे मैदान नॉनस्टॉप कोणी घेतले. ये मी कोली
तेरे मेरे प्यार के चर्चे हर ज़बान पर, सबको मालूम है सबको खबर हो गई।
ओय
फॉलो करा. deepaksutar.3192 माझा इन्स्टा ID आहे, तर नक्की फॉलो करा ना. अशीच जुनी गाणी, नवीन गाणी रोज आम्ही लाईव्ह असतो, तर नक्की एन्जॉय करा. Thank you so much. आणि तुमच्या ग्रुपसोबत एक फोटो घ्यायला आवडेल आम्हाला, तर प्लीज या सर्वांनी.
अरे. आज आम्ही थेरा रिसॉर्टला आलो आणि थेरा रिसॉर्टला लाईव्ह ऑर्केस्ट्रा होता आणि आमच्यासोबत दीपक सुतार होते. आणि आमची जी ही संध्याकाळ बोलतात ना, एक सुहानी शाम, आणि ही शाम आमची सुहानी करण्यामागे म्हणजे एकदम मस्त करण्यामागे दीपक सुतार यांचा हात होता. लाईव्ह ऑर्केस्ट्रामध्ये आम्ही फुल एन्जॉय केली, फुल धमाल केले. आणि आमच्या ह्या पूर्ण फॅमिलीतर्फे, ही family आहे, हा ग्रुप नाही आहे, ही आमची एक family आहे आणि या फॅमिलीतर्फे आम्ही खूप एन्जॉय केली. आणि दीपक सुतारला आमच्या पूर्ण फॅमिलीतर्फे आम्ही धन्यवाद देतोय. धन्यवाद. आणि ज्या ह्याच्या पुढे ज्यांना थेरा रिसॉर्टला येत असाल तर दीपक सुतार यांचा लाईव्ह ऑर्केस्ट्रा तुम्हाला पाहायला मिळेल, म्हणून आवर्जून ह्या रिसॉर्टला भेट द्या आणि त्या दीपक सुतार ह्यांच्याशी देखील भेट घ्या आणि त्यांना त्यांचा जो परफॉर्मन्स आहे तो पाहायला विसरू नका. सुतार यांनी सुंदर अशी गाणी गायली आहेत आणि सुंदर त्यांचा आवाज आहे, त्यांचा परफॉर्मन्स खूप चांगला आहे. थेरा रिसॉर्टला यांचा तुम्हाला लाईव्ह ऑर्केस्ट्रा एन्जॉय करायला मिळेल, अवश्य भेट द्या थेरा रिसॉर्टला. बोला गणपती बाप्पा मंगल मूर्ती. धन्यवाद. जागा झालाय. हा बोल.
अभी न जाओ छोड़ कर ये दिन
वा वा. अभी भरा नहीं टाळ्या. जाओ छोड़ कर ये दिल अभी भरा नहीं, अभी तो आई हो, अभी अभी तो,
अभी अभी
अभी तो आई हो, बाहर बन के छाई हो, जरा महक तो दे जरा, नहीं मेरा
तो ले जरा,
जाम ढल तो ले जरा,
तो कुछ कहा नहीं,
अभी तो कुछ सुना नहीं, दुनिया मानो तुम ये दिल.
है गिला नहीं.
एक नंबर.
पूरा ग्रुप के लिए
Thank you, thank you, thank you. सितारे पूछो तो मन को ये सारे, इन सबको छोड़ के कैसे कल सुबह जाओगे, मेरे साथ इन्हें भी तो तुम याद बहुत आओगे, मगर सच्चे लगते हैं ये धरती, ये नदियाँ, ये रहना और तुम मैं मैं मैं.
हा हा, ते कॅमेरामध्ये कॉट झाला काय?
काय काय जेवायला काय घेतलंय? बिर्याणी,
बिर्याणी, चिकन हंडी
चिकन अंडी आहे,
आणि रोटी, चपाती, गुलाबजामुन आणि रायता.
चपाती आहे, ओके. स्वीटमध्ये गुलाबजामुन आहेत, रायता.
हा, आणि रायता.
एक नंबर भाई. योगेश जेवायला बोलवतोय.
हा काका.
कसं आहे जेवण?
खूप मस्त आहे.
व्हरायटी काय?
चिकन बिर्याणी, चिकन ग्रेव्ही, गुलाबजाम, चपाती, कोशिंबीर, पापड.
चिकन बिर्याणी ग्रेव्ही, चपाती.
हो, बिर्याणी
हो,
आणि व्हेजमध्ये व्हेज बिर्याणी आणि मिक्स भाजी असं आहे.
ओके भाई. 11 11:30 नंतर कॅरम चालू आहे. एक नंबर. आजचा पहिला दिवस फुल एन्जॉय केला आहे. अजून उद्याचा दिवस बाकी आहे, म्हणजे अर्धा दिवस झाला आहे. आणि इथे कॅरम वगैरे सगळं स्पोर्ट्स अवेलेबल आहेत. हो, एक्सपर्ट आहे रे भेंडी हा.
अहो, तिला बसून बघते, तिला बसून कशी ती आधीच बसले खाली.
अरे मी ए, बस बस तू बस. आहे. बाहेर बाहेर अंधार आहे म्हणून आतमध्ये आलेत हाऊजी खेळायला. जुगारी जुगारी
7 8 78
नाही,
6 4 64.
पण नाही, एक पण नाही लागला अजून. आजचा दिवस हा मस्त मजेत गेलाय आणि उद्या सकाळी पुन्हा आपण एन्जॉय करायचे. अजून एक दिवस आपल्याकडे बाकी आहे. चला गुड नाईट. चादर घेऊन चला आपली. thera agro resort आजचा आमचा हा पहिला दिवस होता आणि एका ब्लॉगमध्ये मी नाही दाखवू शकत, त्यामुळे हा भाग पहिला आहे. उद्या पुन्हा पहा, दुसरा भाग पाहायला विसरू नका.